तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतो जर यात्रेला मी गेलो तर व्हिडिओ नक्कीच घेईन. तर हे बघा, मी आलो यात्रेला आणि हे बघा किती मस्त लाईटिंग लावली इथं. तर हे बघा मस्त गर्दी आहे. हे बघा मम्मी आणि मामी आणि इथं पायल आणि मामा, आम्ही एवढे आलो यात्रेला. तर हे बघा लाईटिंग लय मस्त लावली होती. तर आमचं काही नक्की नव्हतं, मामा म्हणे यात्रेला जायचं आहे आपल्याला, तर आलो मामासंग. तर हे बघा मस्त गर्दी इथं. आणि हे बघा इथं लेडीज शॉप आहे, इथं कुल्फीचे दुकान. हे बघा हे इथून तर शेवटपर्यंत लाईनपर्यंत भेळीचं दुकान होतं. तर हे बघा इथं अंगठ्या कडे ते लावलेत. हे बघा इथं पण कडे ते लय मस्त आलते बरं का. तर घरच्यांचं चालू होतं काय खरेदी करायची काय नाही. तर या पायलला विचारत होते पण ती नको नको म्हणत होती. तर हे बघा काय डेंजर हसू राहिली ती. तर मम्मी मामी पाहत होते काय घ्यायचं काय नाही, आणि आम्ही मामा मी इथं उभं होतो. तर हे बघा किती मोठी जत्रा भरली. तर मम्मीने त्यांची खरेदी झाल्यावर आम्ही पोचलो होतो इथं कपाच्या दुकानात. तर मम्मी कप पाहत होती. तर कप ते व्हाईट कलरचे आवडले होते मम्मीला. तर कप घेतल्यावर मम्मीने ते परत दुसऱ्या दुकानात गेले खरेदी करायला. तर त्यांचं चालू होतं काय घ्यायचं काय नाही ते इथं. तर हे बघा इथं लहान पोरांचे पाळणे आणि ते लावले होते. तर खरी जत्रा लहान पोरांचीच राहते, आपल्यासारखं काही नाही. तर हे बघा इथं छत्रपती शिवाजी महाराजांचे फ्रेम आणि ते होते. हे बघा हे पाळणे ते मोठाले. तर इथं पण लाईटिंग मस्त केली होती. तर इथं लोक बसले होते. तर मला वाटलं काय सट्टा बिट्टा खेळू राहिले काय म्हणलं. तर इथं ते टॅटू काढीत होते, आधी पेनाने काढून मग आवडलं तर काढीत होते. तर आम्हाला पण बराच टाईम झाला, तर आम्ही पण निघालो आता. तर हे बघा मामा गाडी आणून राहिली इथं. तर आपली गाडी ती तिथं लावली ते बा तिथं. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा इथं अंधारात गाडी लावली होती म्हणून मी लॉक बिक लावून आलतो. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.